Maha Krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. आज अकरा जून दोन हजार चोवीस राज्यात काही जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरणार. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मान्सूनने काल राज्यातील आणखीन काही भागात प्रगती केली. मान्सूनने काल कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आणखीन काही भागात वाटचाल केली. मान्सूनने आता काही भाग वगळता संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि नगर, धाराशिव, लातूर, बीड जिल्हा व्यापला. तसेच मान्सून काल नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि नांदेड जिल्ह्याच्या आणखीन काही भागात पोचला असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार आज राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे.